नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे सिक्स्थ सेन्स जागृत असल्याची लक्षणं कोणती. What are the symptoms of sixth sense awareness. आज आपण बघणार आहोत की हे लक्षणं कोणती आहे की ज्यामुळं आपल्यामध्ये सिक्स्थ सेन्स आहेत आपल्याला असं वाटतं, आणि या सिक्स्थ सेन्सचा प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला उपयोग करता येतो. आणि सिक्स्थ सेन्स ही फार मोठी दैवी देणगी असं मानायला हरकत नाही आणि त्यामुळं आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये उद्योग धंदा व्यवसाय कुठल्याही शिक्षण वगैरे असो त्यामध्ये आपल्याला यश मिळवता येतं किंवा आपलं समाधान करून घेता येतं किंवा मनासारख्या घटना घडत असतात. हा सगळा उपयोग आपल्याला सिक्स्थ सेन्सचा असतो मित्रांनो. आणि मग हा सिक्स्थ सेन्स आपल्यामध्ये जागृत आहे का नाही याच्याबद्दलची कोणती लक्षणं आहेत हे आज मी तुम्हाला सांगणार आहेत मित्रांनो. त्याच्यातलं पहिलं लक्षण आहे मित्रांनो, माणसाला एकाकी वाटणं, एकटं राहावंसं वाटणं, हे सिक्स्थ सेन्स जागृत असल्याचं लक्षण आहे मित्रांनो. दुसरं लक्षण आहे कोणतीही घटना घडण्यापूर्वी आपल्याला अंदाज येतो, आपल्याला एक सिग्नल मिळतात, संकेत मिळतात, लक्षात घ्या, हे सुद्धा सिक्स्थ सेन्स जागृत असण्याचं लक्षण आहे मित्रांनो. त्याच्यानंतर लोकांच्या मनामध्ये काय चाललं, समजा एखादी व्यक्ती तुमच्याकडे आले असेल, त्याच्या मने मनामध्ये काय चाललेलं आहे, त्याला काय मागायचं आहे तुमच्याकडं किंवा काय त्याच्या इच्छा आहे, बऱ्याच वेळाला अशी माइंड रीडिंग करण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते आणि बऱ्याच वेळाला आपण त्याच्यामध्ये यशस्वी पण होत असतो, लक्षात घ्या. पुढचं आहे मित्रांनो, माणसाचा स्वभाव थोडा शांत बनतो सिक्स्थ सेन्स जागृत झाल्यानंतर, लक्षात घ्या. कारण शा जागृत असण्याची ही जी लक्षणं आहे मित्रांनो फार महत्त्वाची आहे. त्याचा स्वभाव शांत होतो आणि त्याचा एक वातावरण किंवा चेहरा एक थोडा आनंदी राहतो, लक्षात घ्या. पुढचं लक्षण आहे त्याच्याकडे जे बोलत असतो मित्रांनो त्या बोलण्याकडे लोक आकर्षित होत असतात, त्याचे विचार ऐकावासे वाटतात आणि त्याच्या बोलण्याचा ऑटोमॅटिक प्रभाव पडत असतो, लक्षात घ्या. पुढचं लक्षात आहे लक्षण आहे मित्रांनो, मनातील विचार हे कमी होत असतात. एकदा सिक्स्थ सेन्स जागृत झाला किंवा जागृत सिक्स्थ सेन्स जेव्हा होतो मित्रांनो तेव्हा ऑटोमॅटिक आपल्या मनामध्ये खूप विचार चालू असतात, ते विचार हळूहळू कमी होत जातात आणि सिक्स्थ सेन्स जागृत होत असतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर कोणत्याही गोष्टीमध्ये त्या माणसाला फास्टमध्ये कॉन्सन्ट्रेशन करता येतं, म्हणजे एकाग्रता ही फार महत्त्वाची गोष्ट आहे सिक्स्थ सेन्सच्या बाबतीमध्ये, ती त्याला एकदा साध्य होते सिक्स्थ सेन्स ज्याच्यामध्ये जागृत असतो त्या व्यक्तीला, लक्षात घ्या. त्याच्यानंतर ही माणसं अशी वेगळी दिसतात, लक्षात घ्या. कुठेही गेलं तर वेगळी पडतात, ही ओळखता येतात, यांचं वागणं बोलणं सगळ्या गोष्टी अशा वेगळ्या असतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर रागावर कंट्रोल करू शकतात. सिक्स्थ सेन्समुळे थोडीशी मॅच्युरिटी, थोडासा अंदाज येतो, थोडंसं ज्ञान, तर बऱ्याचपैकी संकेत येतात आणि त्यामुळे ही माणसं थोडीशी उतावळी नसतात, लक्षात घ्या. ही थोडी खोल गंभीर आणि थोडंसं शांततेने, लक्षात घ्या, हे त्याचं बरोबर रागावर कंट्रोल करू शकतात. पुढचं आहे यांची कल्पनाशक्ती, इमॅजिनेशन पॉवर प्रचंड वाढलेली असते, त्यामुळे यांना अंदाज किंवा कोणत्याही गोष्टीचा अंदाज बांधणं किंवा जे पाच सेन्स आहे ॲक्टिव्ह झालेले त्याचा उपयोग करणं त्यांना सहज शक्य होतं. त्याच्यानंतर सर्व ठरवलेली त्यांची कोणतीही गोष्ट, मनामध्ये एखादी गोष्ट ठरवली किंवा एखाद्या गोष्टीमध्ये त्यांच्या मनात विचार आला तर ती गोष्ट बरोबर होते, सक्सेस होते आणि त्यांचा त्यांना अंदाज यायला लागतो आणि त्याच्या गोष्टी घडायला लागतात, लक्षात घ्या.
त्यानंतर समजा एखादी गोष्टी असेल समजा किंवा समाजसेवा असेल किंवा कोणाला मदत करायची असेल, या सेवाभावी वृत्तीसुद्धा सिक्स्थ सेन्स एकदा जागृत झाल्यानंतर ती वाढीला लागते, लक्षात घ्या. त्यानंतर आध्यात्मिक गोष्टींकडे ऑटोमॅटिक कल वाढत जातो. निसर्गाचा आपण स्वतः एक घटक आहोत अशी त्याच्या मनामध्ये येत राहतं आणि निसर्गाच्या मध्ये आवड निर्माण होते आणि बरोबर निसर्गाच्या घडणाऱ्या गोष्टींचं त्याचं निरीक्षण वगैरे या सगळ्या गोष्टी वाढलेल्या असतात. त्यामुळे त्याला त्याच्यासुद्धा निसर्गातसुद्धा घडणाऱ्या घटना असतील त्या गोष्टीचा त्यालासुद्धा अंदाज येत असतो, लक्षात घ्या. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला संकेत मिळायला लागले, तुमच्या मनात आलेल्या गोष्टी घडायला लागल्या, तुम्ही लोकांच्या मनातल्या गोष्टी वाचायला शिकलात किंवा तुम्हाला असे चमत्कारी काही गोष्टी घडताना तुम्हाला दिसल्या, लक्षात घ्या, तुम्हाला असं वाटायला की वेगवेगळे संकेत तुम्हाला कळायला लागले, सिग्नल मिळायला लागले, तर मित्रांनो हे सगळे सिक्स्थ सेन्स जागृत असण्याची लक्षणं आहेत. मित्रांनो, तुमच्यामध्ये याच्यापैकी कोणती लक्षणं आहेत तुम्ही ती बघा. आणि जर तुम्हाला सिक्स्थ सेन्स जागृत करायचा असेल किंवा सिक्स्थ सेन्सचा वापर करायचा असेल, कसा वापर करायचा, कोणती लक्षणं असते, सिक्स्थ सेन्स कसा वाढवायचा, या संदर्भातले व्हिडिओ आपले सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये भरपूर व्हिडिओ आहेत मित्रांनो, ते बघू शकता. आणि जर तुम्हाला काही अडचण आली किंवा असेल किंवा मार्गदर्शन असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधा, तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.